नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा जबरदस्त असा प्रोमो रिलीज झालेला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जीवा आणि नंदिनी आता एकत्र संक्रांती सेलिब्रेट करत आहेत. तर नंदिनी जीवाला म्हणते की अगोदर मी कधीही लाडू बनवलेले नाही आहेत. तर जीवा नंदिनीला म्हणतो की हे बघ, तू काही काळजी करू नकोस, यावेळेस नवरा त्याच्या बायकोसाठी तिळगुळाचे लाडू बनवेल. असं म्हणत आता जीवा स्वतः नंदिनीला लाडू बनवायला शिकवत असतो आणि ही जीवा नंदिनीची पहिली संक्रांत असते. पण जीवा नंदिनी लाडू बनवायचा ट्राय करतात तेव्हा काही बनवायला जमत नाही. तेव्हा नंदिनी म्हणते की मी सांगितलं होतं ना तुम्हाला, मला लाडू बनवता येत नाहीत. तेव्हा जीवा आता नंदिनीला म्हणतो की तिळगुळ आणि नात्याला जास्त जोर द्यायचा नाही तरच त्यांना आकार येतो. असं म्हणत नंदिनीचा हात हातात घेत जीवा आता लाडू बनवतो आणि तिला खाऊ घालतो. तर नंदिनी मालिकेच्या अतिशय छान असा प्रोमो रिलीज झालेला आहे आणि लवकरच येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की जीवाने त्याच्या एकवीस दिवसाचं व्रत पूर्ण केलेलं आहे आणि नंदिनीला मिळवलेलं असतं आणि लवकरच त्यांचा प्रेमळ संसार आपल्याला पाहायला मिळणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.